नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण उन्हाळ्यासाठी मस्त अशी झटपट अगदी एक ते दोन मिनिटात तयार होणारी काकडीची कोशिंबीरची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. कोशिंबीर बनवण्यासाठी या ठिकाणी घेतलेलं आहे मी पाऊण वाटी दही. आता हे घट्टसर डेअरीसारखं क्रीमी दही कसं लावायचं याची रेसिपी मी चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेली आहे, तर जरूर पहा. तर पाऊण वाटी एवढं मी दही घेतलेलं आहे. आता कोशिंबीर बनवण्यासाठी शक्यतो फ्रेश दह्याचा वापर करावा. तर हे दही मी रात्रीच लावलेलं होतं, सकाळपर्यंत मस्त असं दही आपलं इथे तयार झालेलं आहे. आता एक ते दोन मिनिटांसाठी आपण हे छान फेटून घेणार आहोत, मस्त असं क्रीमी तयार करून घेऊया. तर ज्या काही गुठळ्या असेल त्या पूर्णपणे आपल्याला मोडून घ्यायचं आहे. तर या पद्धतीमध्ये तुम्ही पाहू शकता मस्त असं क्रीमी दही तयार झालेलं आहे. आता यातच आपल्याला टाकायची आहे काकडी. जास्त काही आपण साहित्यामध्ये घालणार नाही आहोत. तर इथे मी दोन मध्यम आकाराच्या ज्या काकड्या आहेत त्या स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ती किसून घ्यायची आहे. जर तुम्हाला किसून आवडत नसेल तर तुम्ही बारीक बारीक कट करून घेतली तरीही चालेल आणि त्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला यामध्येच वापरायचं आहे, फेकून द्यायचं नाही. त्यानंतर इथे मी दोन हिरवी मिरची घेतलेली आहे, तीसुद्धा छान बारीक कट करून घेतलेली आहे. त्यानंतर दोन चमचे आपल्याला जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे, तर शेंगदाणे इथे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊया आणि लगेचच चवीनुसार मीठ टाकून घेऊया. जर आता ह्या कोशिंबिरीमध्ये तुम्हाला कांदा घालायचा असेल, टोमॅटो घालायचा असेल किंवा इतर कुठलाही गाजर बीट वगैरे वापरायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आता सर्व जिन्नस आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस तर आपले आता मिक्स करून झालेलेच आहे. आता यावरतून आपल्याला मस्त अशी तेलाची फोडणी घालायची आहे, त्यामुळे आपली कोशिंबीर अजूनच टेस्टी लागणार आहे. जर तुम्हाला तेलाची फोडणी घालायची नसेल तर नाही घातली तरीही चालेल, परंतु तेलाच्या फोडणीमुळे अजून छान टेस्ट आपल्या कोशिंबीरीला येणार आहे, त्यामुळे तेलाची फोडणी जरूर घाला. तर इथे मी तेल जे आहे ते छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी टाकायची आहे आणि पाव चमचा जिरे टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर यामध्ये हिंग टाकून घेऊया. आणि ही जी कडकडीत तेलाची फोडणी या कोशिंबीरवरून घालून घ्यायची आहे. तर आपली मस्त अशी उन्हाळ्यासाठी कोशिंबीर इथं तयार झालेली आहे. अतिशय भन्नाट लागते, तर एकदा जरूर ह्या पद्धतीने कोशिंबीर ट्राय करून पहा, सर्वांनाच नक्कीच खूप आवडणार आहे, एवढी भन्नाट लागते. तर मस्त अशी कोशिंबीर या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी मोजक्याच साहित्यात आपण ही बनवलेली आहे. जर तुम्हाला यामध्ये अजून कुठल्या भाज्या वगैरे घालायच्या असतील तर त्यासुद्धा ह्या कोशिंबीरीमध्ये तुम्ही टाकू शकता, त्यामुळे ही अजूनच छान लागणार आहे. परंतु मी अगदी साधी आणि सोपी बनवलेली आहे, फक्त यामध्ये काकडी वापरलेली आहे. तर कोशिंबीर पहा काय मस्त अशी दिसत आहे. जर रेसिपी आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.